Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राज्यात जर महाविकास आघाडी सरकार सत्तेत आलं आणि 2 दिवसात सरकार स्थापन नाही झालं तर राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. मग आता 5 डिसेंबर रोजी शपथविधी होणार आहे, तोपर्यंत राज्य कुणाच्या भरवशावर ठेवण्यात आलंय, असा सवाल शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केला आहे. भाजपमध्ये एकही लाडकी बहीण मुख्यमंत्री पदाच्या योग्यतेची नाही का, असा सवालही त्यांनी विचारला. सुषमा अंधारे म्हणाले की विजयाची शक्यता नसलेल्या शिंदे गटाच्या एका वाचाळवीर नेत्यानं म्हटलं आहे की जर 48 तासांमध्ये महाविकास आघाडीने सरकार स्थापन करू शकले नाहीत तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू शकते. त्याचवेळी आता सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री अजून ठरत नाही. आज असं कळते की मुख्यमंत्री पदाचा शपथविधी हा 5 डिसेंबर रोजी होणार आहे. मग भारतीय जनता पार्टी ज्या लाडक्या बहिणीचा गवगवा करते त्या लाडक्या बहिणींनी सत्तेमध्ये वाटा मिळणार का? लाडक्या बहीण 1500 रुपयांमध्ये आणि अख्खी तिजोरी ही लाडक्या भावाच्या हाती, हे किती दिवस चालणार? या भारतीय जनता पक्षामध्ये एकही लाडकी बहीण नाही जी मुख्यमंत्री पदाचे योग्य नाही. जर 5 डिसेंबर रोजी सरकारचा शपथविधी होणार असेल तर तोपर्यंत राज्य कुणाच्या भरवशावर राहील, असा प्रश्न यावेळी सुषमा अंधारे यांनी विचारलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.